देवगाव रंगारी येथील श्री गणेश शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिक्षणमहर्षी आसाराम दादा भांडवलदार जयंती महोत्सव विविध सांस्कृतिक, क्रीडा महोत्सव अशा विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. श्री गणेश शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा या वर्षीचा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम संस्थापक अध्यक्ष कैलाशवाशी आसाराम दादा भांडवलदार यांच्या जयंतीचे औचित्य साधून सुरुवात केली तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाने सांगता केली. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सहसचिव नाना कांबळे तर अध्यक्षस्थानी अजितकुमार पापडीवाल होते. यावेळी विचारमंचावर कार्यकारिणी सदस्य सुकलाल अहिरे, नाना भांडवलदार, मच्छिंद्र काळे, प्रभाकर सोनवणे, मुख्याध्यापक श्री राजपाल पांडे, उपमुख्याध्यापक श्री मोरे, उपप्राचार्य प्रा सुलभा बडधे, ज्येष्ठ शिक्षक प्रा संजय बोलकर हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र नेवगे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक जगन्नाथ आदट राव यांनी मानले. याप्रसंगी पहिल्या दिवशी कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा महोत्सवाने मुलामुलींच्या विविध मैदानी स्पर्धा घेऊन करण्यात आली. दुसऱ्या दिवशी माध्यमिक विद्यालयाच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य तयार झाले होते. तिसऱ्या दिवशी महोत्सवाची सांगता क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती कार्यक्रमाने तसेच ज्युनियर कॉलेजच्या मुला मुलींच्या सामाजिक सांस्कृतिक भावनेवर आधारित मोबाईलचे दुष्परिणाम, समाजातील भेडसावणाऱ्या समस्या आणि भारतीय संस्कृतीचा वसा आणि वारसा जोपासणारे विविध कार्यक्रमाने प्रत्येकाला सहभागी करून घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक मीना भांडवलदार, अतुल सोनवणे, रविकांत दाबके, सुलभा बापते, रेखा सदाशिव, व्यंकटी वानुळे, प्राध्यापक सविता बनकर, प्राध्यापक राजकुमार गुट्टे, प्राध्यापक कारभारी बनकर, प्राध्यापक सुभाष पवार, प्राध्यापक राहुल चव्हाण आदीसह सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.